तर आजपासून तर परत एक खास करून शेतकऱ्याचा हे अंदाज देणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका तिथेच रावेर चोपडा जळगाव जिल्हा त्या जळगाव जिल्हा त्याच्यानंतर येवला नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत चांगला जोरात पाऊस पर पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करायचा आहे त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा तकाय काय या भागामध्ये पाऊस पडला नाही तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज नगर भागामध्ये नगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल रुंजिम काही ठिकाणी रुंजिम पडेल कुठून शेतात पाणी निघा म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घेतला त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर त्यांना नांदेड हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस पर्यंत चांगला दुपारनंतर जोरा जोर जोराचा जोरजोरानं पाऊस येईल सरी सरी येत राहतील जोराजरानं पाऊस येईल पुन्हा मग कमी होईल पुन्हा रिमझिम येईल पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि एकोणतीसऱ्यानंतर सूर्यदर्शन राहणार आहे त्याच्यानंतर काय करू पूर्व करू पूर्व विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा अमरावती अकोल्या बुलढाणा बुलढाणा त्याच्यानंतर वाशिम यवतमाळ या भागामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये या भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा विदर्भातला पाऊस झाला एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष थोडंफार काय होईल आटावू शकून त्याच्यानंतर ऊन पडल पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे म्हणून हा अन लक्षात त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे आज म्हणजे आता रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होईल कुठं जोरात येईल कमी होईल पुन्हा जास्त होईल पण हा पाऊस पडतच राहणार आहे आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं